नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आता भरपूर स्नॅक्स बघितले, मुलांची चैन झाली. आता पावसाळा सुरू झालेला आहे, बाहेर छान रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे, तर काहीतरी गरम गरम नॉनव्हेज पाहिजे अशी सगळ्यांची डिमांड आहे. तर चला आज आपण मस्त आळणी सूप आणि आपण त्याच्याबरोबर मऊसूत इंद्रायणी बासमती राईसचा भात करणार आहोत. तर आळणी सूप कसं करायचं आणि त्यासाठी घटक पदार्थ काय काय लागणार आहेत ते तुम्हाला दाखवते. आपण सगळ्यात प्रथम आळणी चिकन सूप करणार आहे. आळणी चिकन सूप करण्यासाठी चिकनचे शक्यतो बोनचे पीस घ्यायचे आहेत, म्हणजे काय होणार आहे, त्या बोनच्या पीसनी आपल्या सूपला खूप छान टेस्ट येणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपण बोनचे पीस घेतलेले चिकनचे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, गरम मसाला घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे. फोडणीमध्ये घालण्यासाठी हिंग घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण आलं, त्याचबरोबर लसूण, गरम मसाला, ओलं खोबरं, कच्चा कांदा आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहोत. कुकरमध्ये गरजेनुसार तेल घालायचं आहे. सगळ्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये हिंग आणि हळद घालायची. हिंग कायम मी वापरते, कारण मटणाला किंवा चिकनला हिंग घातला की एक वेगळा स्वाद येतो. हिंग हळद घातली की चिकनचे पीसेस घालायचे. चिकनचे पीसेस हे शक्यतो आपण बोनचे घेतलेले आहेत. आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आपण चिकन हलवलं की त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे.
आणि एकसारखं हलवायचं. आता मात्र हे चिकन 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण चिकन मटण शिजवताना कायम त्याचं पाणी सुटलं पाहिजे आणि मग आपण जो काय मसाला केलेला असतो तो घालायचा असतो. हे चिकन 2 मिनटं असे फक्त झाकून ठेवायचं आहे. चिकनला त्याचं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा एकसारखं सगळं हलवून घ्यायचं आणि जो आपण मिक्सरमधून वाटलेला मसाला आहे तो घालणार आहोत. आता हे मसाल्याबरोबर चिकन छान शिजून येणार आहे. त्यांनी काय होणार आहे, त्या चिकनची पूर्ण टेस्ट मसाल्यामध्ये उतरणार आहे आणि आपलं जे आळणी सूप आहे ते खूप छान खमंग होणार आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. खूप छान परतून झालं की त्यामध्ये गरम करून ठेवलेलं पाणी घालायचं आहे. पाणी मात्र गरमच घालायचं आहे, कुठल्याही पदार्थाला पाणी गार नाही घालायचं. आपलं चिकन थोडंसं चटचटलेलं आहे, आता आपण हे गरम पाणी त्यामध्ये घालतोय आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्या करून घ्यायचे. आपला कुकर मस्तपैकी गार झालेला आहे आणि आता आपलं सूप पण तयार झालेलं आहे. छान मस्त घमघमाट येतोय सूपचा. तर आपलं हे सूप छान तयार झालेलं आहे, आपण सर्व करूया. इंद्रायणी मऊ भात आणि त्याच्याबरोबर गरम गरम सूप अतिशय चवदार लागतं.
यम.